पहिला प्रश्न आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर आपल्या भारताचे पहिले राष्ट्रपती हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. पहिल्या लोकसभेचे सभापती कोण होते? तर ऑप्शन पैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? पहिल्या लोकसभेचे सभापती हे ग वा मावळणकर हे होते. खालीलपैकी कोण राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंतच पदावर राहू शकतात? तर कोण राहू शकतो राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत पदावर? तर ऑप्शन पैकी राज्यपाल आहे मित्रांनो करेक्ट आन्सर, राज्यपाल राहू शकतात. नियंत्रक व महालेखा परीक्षकाची नेमणूक कोण करतो? तर ऑप्शन पैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे आपला. नियंत्रक व महालेखा परीक्षकाची नेमणूक राष्ट्रपती करतात. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद कोण भूषवतो? तर लोकसभेचे सभापती भूषवतात. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाचे अध्यक्षपद हे लोकसभेचे सभापती भूषवतात. शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत समाविष्ट करण्यात आला आहे? चला पटकन आन्सर द्या. तर कलम 21 नुसार समाविष्ट करण्यात आलेला आहे शिक्षणाचा मूलभूत अधिकार राज्यघटनेमध्ये. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या कोण वाढवू शकतात? तर खाली जे ऑप्शन्स दिलेले आहेत त्यापैकी कोण वाढवू शकतात? सांगा आन्सर पटकन. तर संसद वाढवू शकते. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ही संसद वाढवू शकते. भारतीय राज्यघटनेत केंद्र सूचीमध्ये किती विषय समाविष्ट आहेत? तर 100 विषय समाविष्ट आहेत केंद्र सूचीमध्ये. जिल्हा नियोजन समितीमध्ये कमीत कमी किती सदस्य असतात? तर ऑप्शन्स पैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर जिल्हा नियोजन समितीमध्ये कमीत कमी 30 सदस्य असतात. खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही? नाही असं विचारलेलं आहे, तर ऑप्शन्स व्यवस्थित पहा. तर कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर मालमत्तेचा हक्क हा भारतीय नागरिकांचा मूलभूत हक्क नाही. ऑप्शन क्रमांक आपला इथे दुसरा बरोबर आहे. कोणत्या घटना दुरुस्तीने मतदान पात्रतेचे वय 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? तर पहा, इथे ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? कोणती घटना दुरुस्ती आहे ती ज्याने मतदान पात्रतेचे वय हे 21 वरून 18 वर्ष करण्यात आले? तर 61वी घटना दुरुस्ती आहे ती, लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा प्रश्न. 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की घटना समितीची पहिली बैठक ही कधी झाली होती? तर लक्षात ठेवा, 9 डिसेंबर 1946 ला आणि ही बैठक दिल्ली येथे झाली होती. तर आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे? तर या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून कोणी कामकाज पाहिले होते? तर ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? चला पटकन आन्सर द्या. तर डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे होते तात्पुरते अध्यक्ष घटना समितीचे. 1980 मध्ये दुसऱ्या मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन्स दिलेले आहेत, सांगा पटकन आन्सर. तर श्री BP मंडळ हे होते 1980 मध्ये दुसऱ्या मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष. संविधानाच्या सरनाम्यात धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या संविधान दुरुस्तीने अंतर्भूत करण्यात आला? तर ऑप्शन पैकी आपले करेक्ट आन्सर असणार आहे 42वी घटना दुरुस्ती. भारतीय राज्यघटनेच्या कुठल्या आर्टिकलनुसार राज्य सरकारने वन्य जमातीकडून अन्य लोकांकडे जमीन हस्तांतरण करण्यास प्रतिबंध करण्याचे धोरण स्वीकारले? तर कोणत्या आर्टिकलनुसार? तर आर्टिकल 46 नुसार. संविधानामध्ये मान्य केलेल्या भाषा किती आहे? तर 22 भाषा आहेत. लोकतंत्र या शब्दाचा जन्म कोणत्या भाषेतून झाला आहे? तर ग्रीक या भाषेतून झालेला आहे लोकतंत्र या शब्दाचा जन्म. भारतीय संविधानाची अंमलबजावणी केव्हा करण्यात आली? तर 26 जानेवारी 1950 ला करण्यात आली होती आपल्या संविधानाची अंमलबजावणी. भारताचे प्रथम उपराष्ट्रपती कोण होते? तर ऑप्शन पैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? आपल्या भारताचे उपराष्ट्रपती हे डॉक्टर एस राधाकृष्णन हे होते. महाराष्ट्र राज्यातील विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर 78 आहे विधान परिषदेची सदस्य संख्या. मित्रांनो, मला सांगा, आपल्या महाराष्ट्र राज्यातील विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? याचे आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे. स्वातंत्र्यपूर्वीच्या मुंबई प्रांताच्या विधानसभेचे पहिले सभापती कोण होते? तर पहा, ऑप्शन्स दिलेले आहेत, करेक्ट आन्सर पटकन सांगा. तर बा ग खेर हे होते स्वातंत्र्यपूर्वीच्या मुंबई प्रांताच्या विधानसभेचे पहिले सभापती होते बा ग खेर. लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचा अध्यक्ष कोण असतो? तर लोकसभेचा सभापती असतो. खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? तर ऑप्शन दिलेले आहेत, पटकन आन्सर सांगा. तर मारवाडी ही भाषा नाही. भारताची अधिकृत भाषा कोणती नाही असं विचारलेलं आहे, तर मारवाडी ही भाषा नाही. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये वित्त आयोगाच्या नेमणुकीबद्दल तरतूद केली आहे? तर कोणत्या कलमानुसार मित्रांनो? तर कलम 280 नुसार. बेकायदेशीर अटक केली असल्यास न्यायालय पुढीलपैकी कोणता आदेश देतो? तर ऑप्शन्स दिलेले आहेत, पटकन आन्सर सांगा. तर बंदी प्रत्यक्षीकरण हा आदेश देतो. बेकायदेशीर अटक केली असल्यास न्यायालय बंदी.
प्रात्यक्षिकरण करण्याचा आदेश देतो. भारताने डॅश डॅश शासन पद्धत स्वीकारली आहे. तर कोणती शासन पद्धत स्वीकारलेली आहे आपल्या भारताने? तर संघराज्य पद्धत स्वीकारलेली आहे. स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक केव्हा झाली? तर 1951 ते 52 मध्ये झालेली आहे. पुढीलपैकी कोणत्या राज्यात द्विसभागृही कायदेमंडळ नाही? तर झारखंडमध्ये नाही. पुढीलपैकी कोण राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत मतदान करू शकणार नाही? तर ऑप्शन पैकी कोणते आन्सर करेक्ट असणार आहे? तर विधान परिषदेचे निर्वाचित सदस्य मतदान करू शकत नाही राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमांतर्गत अस्पृश्यतेची प्रथा नष्ट करण्यात आली असून अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा ठरवण्यात आला आहे? तर कोणत्या कलमांतर्गत? तर कलम 17 नुसार अस्पृश्यता पाळणे हा गुन्हा आहे. जम्मू आणि काश्मीर या राज्याला राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये विशेष दर्जा देण्यात आला आहे? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम 370 नुसार. खालीलपैकी कोणते संविधानाचे कलम भारतीय नागरिकांच्या मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे? तर कोणत्या कलमानुसार समाविष्ट करण्यात आलेली आहे मूलभूत कर्तव्य? तर कलम 51A नुसार. लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे आहेत अतिशय महत्वाचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.